अंकल तर आंटीच ऐकतात.
आंटीच ऐकतात म्हणे.
मोठं टेडी घेतो, टेड मागत नाही.
आ? अरे
तरी मी घेणार नाही आणि तू मग तू म्हणलीस घरी येणार नाही तरी घेणार नाही. तुला इथं सोडून जातो मी, काय अडचण नाही.
ये अच्छा है, छोटा नहीं.
हा, हे कसं आहे, व्यवस्थित असलं पाहिजे बेटा, सफिशियंट असलं पाहिजे. तेवढं मोठं घरामध्ये घेऊन उपयोग आहे का काही? हा?
डॅडीला बोलणारच का नाही आता?
नाही, पप्पांना टेडी घेण्याशिवाय मी बोलणार नाही.
अरे यार, तू तसं रडायलीस पडायलीस, बोल ना, जाऊ दे, तुला करमत नाही डॅडीला नाही बोललं तर. हं?
तुला ओम दादा ड्रेस दिसायला लागली. ओम भैयाचा असा ड्रेस आहे.
कोणासाठी थांबली होती मम्मी तू?
मी आर्यासाठी थांबले होते. तुम्ही कोणी सुद्धा तिची बॅग घेतली नाही, बास्केट घेतली नाही. असे पप्पा आणि अंकल आणि आजी.
मी तिला Welcome welcome म्हणून ती मध्ये पळाली मम्मी.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज गुरुवार. आता जस्ट ड्युटीहून आले, फ्रेश झाले आणि गुरुवारची महालक्ष्मीची पूजा करायची, तर लवकर तयार होते. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. तयार होण्यासाठी निघाले तर आमचे भाई म्हणजे आमचे साहेबांचे भाऊ रामदास दादा आले आणि आल्याच्यानंतर मग त्यांचं जेवण, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टी मारण्यात गेला आणि शौर्या पण तेवढ्या वेळात आली. तर शौर्याला पण सर्व म्हणजे बोलायला येतं. यांनी आता जस्ट आणून सोडलं. आता पूजा पण करायची गुरुवारची. पहा आजीना त्याचं प्रेम. आणि तिला म्हणजे शौर्याला म्हणू लागले की मी घेऊन जायला आलो आजीला, तर ती म्हणती माझी आजी मी नेऊ देणार नाही. आजीला खूप आज छान वाटलं, लेकरू एवढं हे करायले. आणि अंकल म्हणते तर मी घेऊन जातो म्हणे, तर ती म्हणे नाही न्यायचं म्हणे. बघा, नाही घेऊन नाही जायचं, इथंच ठेवायचं. तर पहा तिच्या आवाजात ती काय बोलते.
ए डेबो, आणि ती काय ग? हे हे काय ती बॅग कशाची?
ती बॅग दाखव ना ती अंकलला बॅग.
बास्केट ओम दादाला असं नाही का बास्केट बरं? ओम दादा काय म्हणून बरे बास्केट नाही, किती खुश होईल. बाप रे, म्हणे शौर्य दिदीने दिलं. हे
द्यायचं का?
टिफिन तर एवढा घेतला आहे मोठा, त्याच्यामध्ये काय नाही बरं टिफिन मध्ये एवढे?
एवढ्या मोठ्या टिफिन मध्ये काय नाही
काय काय नाही ती सांग ना, बोल ना. टिफिन खाल्ला नाही काय की आज? खाल्ला नाही काय की?
त्याला जड जड लागायला, जड लागायला.
खाल्ला खाल्ला नाही, खाल्ला नाही.
नाही बघ, पोळ्या तशाच आहेत, तशाच पोळ्या आहेत टिफिन मध्ये.
अरे बापरे, आता थांब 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 थांब, आता सांगते तुला.
टिफिन मध्ये पोळ्या पूर्ण तशाच. बघा,
सोडणार नाही.
शौर्या काय आ आ
काहीच केलं नाही त्याच्यानंच. खोलून नका.
आता मग बिस्किट खाते, पुन्हा संध्याकाळी.
मामी घेऊन जाय म्हणे. मामीनी तर म्हणली होती माझ्या शोरूला उसळ केली आणि तू डायरेक्ट मामीला म्हणली की घेऊन जा म्हणून. हा
तुला ओमदाचा ड्रेस दिसला. ओम भैयाचा असा ड्रेस आहे.
कोणासाठी थांबली होती मम्मी तू?
मी आर्यासाठीच थांबले होते. तुम्ही कोणी सुद्धा तिची बॅग घेतली नाही, बास्केट घेतली नाही. असे पप्पा ना अंकल ना आजीन
मी तिला welcome welcome म्हणत होती, ती मध्ये पळाली मम्मीकडे.
असे कुठे असतील काय? दे बाय पिलू.
ते घेतलं होतं आम्ही, हे की नाही? तिचा टिफिन,
त्या शौर्याचं म्हणलं की कसे पळत पळत अंकल बी गेले तिच्याकडं.
तिचा टिफिन बघितला. तू जेवलीस की नाही? आणि तू कुठं गेलती?
आता शाळेतून आली ना.
शाळेतून आली होय? आता शाळेतून आली. मी म्हणलं तू कुठं कुठं गेलती काय?
चल युनिफॉर्म चेंज कर, चल
हा,
हात पाय तोंड धु, चला गो. काय बोलणं असते का नाही अंकलला कधी आलात काय नाही?
हाय हॅलो काहीच नाही. तुझी बॅग बघितलं का किती आहे? अरे बापरे.
खूपच जड आहे बाबा लेकरायचा. ओ तुम्ही जेवण करून जा ना.
त्याच्यानंतर दादाचे जेवण झालं आणि पहा पूजा खूप सुंदर मांडलेली आणि देवघर पण तुम्हाला सांगितलंच होतं लवकरच देवामध्ये दे देवघरामध्ये देवांचं विराजमान झालेलं आहे. कसं वाटतंय देवघर आणि पूजा. आणि ड्युटी असल्यामुळं साडी वगैरे घालायला काही वेळ भेटला नाही. आणि त्याच्यानंतर रात्री यात्रेत आर्याला आणलं आणि आर्या पहा ते स्मोक बिस्किट लेकराची कशी हौस असते खाण्यासाठी आणि कसा धुवा धुवा करते. तिला म्हणाले आर्या बोलणं बोलणं मस्त. मी पण खाल्लं पण थंड थंड लागतो आणि थोडीशी जीभ चरचर करते त्यांनी. तर कसं वाटतंय तिला पाहूया.
कसं वाटायला अरे आता? आ मस्त वाटायला. आ चल, सगळ्यात जास्त मामीला मजा आली. हो मामीला मजा आली का नाही? आ ओ खाऊन नाही आली बिस्किट? बिस्किट खाऊन मजा नाही आली. बघा अगोदर खायचं तेव्हा खायचं खायचं. अ काय नाही मस्त. हो
सर कुठे?
सर ड्युटीला आहेत भैया.
आता तुमच्या झालं त्यांचं पण.
आ? काय तोंड थंड थंड गार गार झालं.
माझी जीभच चरचर झाली.
तशीच पाहिली सगळ्यांचीच असते. दुसरं काय खायचं का मग तुला आता? रडलीस तर थोडं भेटन कस तरी.
नाही मग.
आ? डोळ्याला पाणी आलं पाहिजे. प्रत्यक्षात रडलीस जराशी तर मग भेटन.
उलट द्या ना बरं.
आ? ते
नकल डोळ्याला पाणी आलं तर मग मम्मी घेईल ना. मम्मी पैसे म्हणाली कमी करा.
मग मग या अंकलला म्हण इकडे, या अंकल पण मालक येत इकडं. आ?
अंकल तर अंडीच ऐकतात.
अयो
लागली कधीची काय करू नका. अंकल माझं ऐकत आहे.
हा आंटीच ऐकतात म्हण.
नाही बरोबर करा ना कमी बरं. उचलून घेऊन जायचं चला. हो जातो जातो बरं.
मी गाडी नेणार नाही.
हो जाते मी उचलून बरं. काय हो मी याला घेणार.
अरे ते केवढं किती मोठं आहे ग ते. आ?
मला काय नाही पाहिजे आता, मला आवडलं. असं कधी भेटत नाही दुकानावर.
दुकानावर भेटत नाही.
असं कधी भेटत नाही म्हणे दुकानावर. आणि लेकराचं कसं मन हळवं असतंय आणि ती आर्या सहसा कोणती वस्तू घ्यायचीच नाही म्हणते, पण हे कसं काय तिला टेडी आवडला की आणि घ्यायचं म्हणत होती. मग मी म्हणलं पप्पाला म्हण, कारण की ते दोन हजार तीन हजार सांगत होते, हे तीन हजार सांगत होते. मग मी म्हणलं दोन हजाराला द्या. आणि ही माझी मैत्रीणच आहे भक्ती एम्पोरियम, सेलूमधलंच दुकान आहे आणि खूप छान टेडी आले त्यांच्याकडं. ते टेडी पाहून आर्याचा ते पहा डोळ्यात पाणी आले. आणि मग आता मी म्हणलं मी तर काही एवढे घेऊ शकत नाही, ठीक आहे आपण पप्पाला बोलू. तर त्याच्यानंतर साहेबाला बोलवलं आणि साहेबाला बोलल्याच्यानंतर आता तरी मी रड रड म्हणत होते तरी रडली नाही. साहेब आल्याच्यानंतर आर्या कशी रडते त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि साहेब तिला टेडी घेऊन देतात का नाही घेऊन देत आणि आर्याची म्हणजे कशी करते.
अरे ते टेडीसाठी पोरगी रडायली, तिला ते टेडी घ्यायला ते दोन हजार अडीच हजार रुपये म्हणायले तर. हो ना, मोठाच घ्यायचा आहे म्हणून रडली जराशी तर भेटणार. अरे ज्ञानमामा इथं नाही ना, ज्ञानमामा घेऊन दिला असता.
ते पण मम्मीच्या पैशावर. आई
ज्ञानमामाने घेऊन दिला असता मम्मीचे पैसे. अरे ज्ञानमामाचा इतका अपमान करतेस तू.
हो करणार आहे. ते पण मला पुराने सर्व रड होते.
रड ना मग, जाऊ दे, तू काय रडत नाही, जाऊ दे. नाही काय नाही काय कॅन्सल कॅन्सल, चल घरी जाऊ दे, नको नको ते देत नाही, जाऊ दे नको.
रडती बरं. नाही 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 बरं नाही देणार नाही मग मला पाहिजे बरं.
हा हा रडणच काय नाही, जाऊ दे बस.
नाही
काय करायचं एवढं घेऊन बेटा?
मी काय माग मी काय मागायला तर ह्याला नको म्हणायले तर.
अ?
अबे इकडे ये तू, तुला साडेचार हजाराचं दाखवतो.
नाही बरं, मला ते नाही पाहिजे रंगवी.
हे साडेचार हजाराचं आहे.
नाही सर.
कोणतं? अरे भाई,
अरे रडणं जरासं घेऊन काय.
साडेचार हजाराचं
हा, रड जरासं.
हे घेऊन ये.
नाही, मला नाही आवडलं.
हे किती ते महाग आहे.
हे बी सत्तावीसशे रुपये किंमत आहे याची, म्हणजे आपल्याला बरोबर राहते हिशोबाने, पण सत्तावीसशे किंमत आहे.
पाचशे रुपयाचं दाखव.
हे काय नाही पण हे
अरे काय काय
हा? हे बघ, हे बघ, हे सेम तसंच आहे. अरे वा, सेम टू सेम आहे की मग सेम टू सेम आहे.
बाय ग. अरे काय पप्पा तर प्रेमच करत नाहीत तुझ्या.
नाही मागणी नाही.
अरे रे रे रे, काहीच नाही, उगाच सांगते तर जिद्दी.
तेवढं महाग काय घेत नसतात.
अरे ले लेके जाने को गाड़ी लगती है उसको, बड़ी गाड़ी.
हो,
गाडीला दोनशे रुपये लागतात.
अ, चारशे
पण तेवढं तेवढं नेऊन घरामध्ये ठेवायचं कुठं सांग बरं आता एवढं. हे ठीक आहे ना, एवढं ठीक आहे हे तुझ्या एवढं.
टेबल लेना पड़ता.
नाही
हा हा, हे ठीक आहे, हे ठीक आहे बघ, हे मस्त आहे.
तुम्ही सत्तावीसशे रुपये
नाही, ते पण तुमच्या आवडतीचा कलरच आहे ना.
अरे बाबा, कलर आवडते काय, पण काय करायचं तेवढं मोठं घेऊन आपल्या घरामध्ये जागा खराब होती.
सत्तावीसशे रुपये.
आपल्यासाठी नाही ते, ते आपल्यासाठी नाही.
करतात. मी जातो.
तेवढे ड्रेस घेतो, पाच ड्रेस घेऊन
चॉकलेट बघ पाच
सत्तावीसशे रुपयाचं आहे ना ते.
दोन ला द्यायलेत ना ते, दोन हजाराला द्यायलेत ना, दोन हजार तयार झाले ना द्यायला.
हा हा,
हा, एवढं रडायला लेकरू काय.
असू द्या, तेवढं घेऊन घरामध्ये ठेवायचं कुठं ते?
मी तर तयार झाली बघ. अरे पप्पाच नाही म्हणले.
हा, जागा खराब होती बेटा तेवढी ती विनाकारण.
अरे
छोटा लेना, छोटी यार.
तू घे, मी तुला नाही म्हणून झालो, पण थोडं छोटं घे.
ये अच्छा है देख चॉकलेट, ये अच्छा है जोके में. ए ये जोके में अच्छा है ना,
इकडे बघ, तुला कामाला तर आलं पाहिजे ना, तेवढं कामाला येणार आहे का कोणत्या सांग बरं मला तू?
होय नाही.
उशीला पण कामाला येत नाही, कोणत्याच कामाला येत नाही. असं तू पण तुला मी व्यवस्थित सांगायला तुला कामाचं नाही ते आपण, कळलं का?
हो, येते ना उशीला.
तू रडली तरी मी घेणार नाही, आणि तू मग तू म्हणलीस घरी येणार नाही तरी घेणार नाही. तुला इथं सोडून जातो मी, काय अडचण नाही.
ये अच्छा है छोटा नहीं.
हा, हे कसं आहे, व्यवस्थित असलं पाहिजे बेटा, सफिशियंट असलं पाहिजे. तेवढं मोठं घरामध्ये घेऊन उपयोग आहे का काही? हा, तसं हट्ट करीत जाऊ ना वेड्यासारखं. ते चालेल ते.
साहेबांनी तिला समजून सांगितलं, पण हिच्या डोळ्यातल्या गंगा जमुना काही थांबतच नव्हत्या. आणि साहेबांनी लास्ट निर्णय घेतला, तिला टेडी घ्यायचा नाही, काय करायचं तर कर, किती रडायचं तर रड, मी काय टेडी घेऊन देणार नाही असं म्हणून तिला घरी आणलं.
आरू, डॅडीला बोलणार आहेस का नाही आता?
हा. नाही, पप्पांना ते घेण्याशिवाय मी बोलणार नाही.
अरे तू तसं रडायलीस पडायलीस, बोल ना, जाऊ दे, तुला करमत नाही डॅडीला नाही बोललं तर. हं?
हं.
हा? बोल ना, काय व्हायला
पटकन तू बाळाबर व्हॅन आली.
म्हणजे तू बोलणारच नाहीस? हा.
मला पहिले शाळेत जाऊ दे, शाळेतून आल्यावर बघू.
साहेबांचं म्हणणं आलं, ती काही पण मागल तिला तेच घेऊन द्यायचं का, असं म्हणून साहेबांनी रात्री तिचं टाळलं घ्यायचं, पण ती सकाळी पण बोलली नाही. आता स्कूलला निघते तरी पण त्यांचं बोलणं झालेलं नाही दोघांचं एकमेकांसोबत. आणि तिचा एकच आहे की माझा गल्ला फोडते, पण प्लीज मला एक तेवढं घेऊन द्या, माझा बड्डे पण जवळ यायला आहे. तर पाहूया या दोघांच्या भांडणामध्ये माझं तिसऱ्याचं मरण कसं आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये पाहू तिला टेडी भेटतंय का अशीच आर्या रडत राहते. बाय, पुढच्या.